नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपली तैवान पिंक पेरूला पहिली फवारणी चालू आहे आणि ह्यासाठी जे आज आपण औषध वापरणार आहोत
त्याच्यामध्ये हे तुम्ही पाहू शकता, बायोविटा एक्स हे एक टॉनिक आहे. त्याच्यानंतर आपण कीटकनाशकासाठी आलिका वापरलेली आहे, हे एक कीटकनाशक आहे. आणि आणि तीन नंबरला आपण जे औषध वापरलेलं आहे ते अँट्रेकॉ antracol आहे. अँट्रॅकॉलमध्ये हे तुम्ही पाहू शकता, बायर कंपनीचं antracol कॉन्टॅक्ट फंगिसाईड, फंगिसाईडसाठी आपण antracol वापरलेलं आहे. बायोविटा एक्स हे जे आहे एक टॉनिक आहे. ह्याच्यामध्ये जी ग्रेड ज्या ग्रेड ग्रेडचा वापर केलेला आहे त्यामध्ये हे तुम्ही पाहू शकता, याच्यामध्ये सल्फर आहे, मॅग्नीज आहे, calcium, sodium, boron, iron, manganese, copper आणि झिंक इत्यादी तत्वांचा घटकांचा वापर केलेला आहे टॉनिकमध्ये. तर हे आपण तीन औषधांचा वापर करत आहोत. यांचं प्रमाण सांगायचं म्हणजे अलिका एक लिटर पाण्याला अर्धा एम एल, बायोविटा एक एम एल आणि antracol एक ग्राम. ग्राम मोजण्यासाठी आपण इथे एक इलेक्ट्रॉनिक काटा घेतलेला आहे, ह्याच्यामध्ये आपण अँट्राकॉलमधून घालतो आणि हे आपण टोपणानं घालू शकता. तर अशा प्रकारे आपण कली तैवान पिंक पेरू ह्या पिकाला आपण हे पहिली फवारणी घेत आहोत. छाटणी केल्यानंतर पहिली फवारणी, पहिल्या फवारणीमध्ये आपण ह्या औषधाचा समावेश केला आहे. ट्रॅक्टरच्या साहाय्याने आपण फवारणी करत आहोत. तीनशे लिटरचा ड्रम आहे, त्याच्यामध्ये आपण अडीचशे लिटर पाणी भरून घेतलेलं आहे व दोन्ही साईडला दोन रेनगन आहेत फवारणी करण्यासाठी. तर आपलं पूर्ण काम झालेलं, आपण औषध पण टाकून घेतलेलं आहे मध्ये, इथून पाहू शकता. आता याला एका लाकडाच्या साहाय्याने व्यवस्थित हलवून घेऊ आणि फवारणी चालू करू. ह्या साईडला आपण वीस काकऱ्यांची छाटणी केली आहे. नंतर तिच्या त्या साईडला आपण ह्याच्या अगोदर ही ही छाटणी करण्याच्या अगोदर बारा तेरा दिवस अगोदर ती छाटणी केली आहे पलीकड, ते तुम्ही पाहू शकता. त्याची दोन फवारण्या झालेल्या आहेत आणि ती पूर्ण ती कली बाग जी आहे पूर्ण पद्धतीने म्हणजे फुटवा होऊन ती सध्या आता कळ्यामध्ये आहे, कुठे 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 कळी निघत आहे. आणि ही त्याच्या बारा तेरा दिवसानंतर ह्या बागेची छाटणी केली आहे आणि आज हिची पहिली फवारणी आहे आणि ह्याच्यासोबत आपण तिची पण फवारणी करून घेणार आहोत. तर छाटणी केल्यानंतर सुरुवातीला तीन तीन ते चार फवारण्या टायमावर वेळेवर घ्यावी. चार फवारण्या व्यवस्थित झाल्यानंतर पुढे भविष्यामध्ये माल लागत असताना, माल सेट होत असताना जास्त फवारण्या करायची आवश्यकता पडणार नाही, कारण की आपण जी फंगस लागणार आहे जे कीटक लागणार आहेत, जे कीटक तयार हो होत असतील किंवा होणार आहेत, छाटणी केल्यानंतर हे ह्याच्यावर बुरशी लागू नये, फंगीसाईड फंगस होऊ नये म्हणून आपण सुरुवातीला दोन ते तीन फवारण्या चार पाच दिवसानंतर चार चार पाच दिवसाचा गॅप ठेवून प्रत्येक पाच दिवसानंतर पाच दिवसानंतर अशा पद्धतीने एक दोन तीन तीन फवारण्या तर व्यवस्थित वेळेवर करून घ्यावी. चौथी फवारणी आपण पूर्ण कळी निघाल्यानंतर आपण ह्याची चौथी फवारणी घेऊ शकता. तीन फवारण्या तर वेळेवर घ्यावी. आता तिकडल्या बागेची दोन फवारण्या झाली आहेत, आता ह्याच्यासोबत तिची तिसरी फवारणी होणार. तर आता फवारणी चालू केल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो फवारणी कसं होत आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद शेतकरी मित्रांनो. व्हिडिओ जर तुम्हाला नक्कीच आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा, इतर शेतकऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तर भेटूया आपण नंतर नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय जवान, जय किसान. आता इकडे ह्या साईडला आपलं ऊसाचा प्लॉट आहे आणि ह्या ऊसाच्या प्लॉटमध्ये आपण आंतरपेरणी आंतरपीक कोणतं घ्यावं, तर आंतरपिकासाठी आज आपली पेरणी ह्याच्यातली संपली आहे. ह्याच्यामध्ये कोणतं पीक घेतलेलं आहे ह्या प्लॉटमध्ये, हा अडीच एकरचा प्लॉट आहे आणि तिकडं वरी एक अडीच एकरचा प्लॉट आहे, त्याच्यामध्ये वेगळं आंतरपीक घेतलेलं आहे. आणि पलीकडे तिकडे त्या साईडला चार एकरचा प्लॉट आहे, त्याच्यामध्ये तिसरं वेगळं म्हणजे तीन टप्प्यामध्ये तीन आंतरपीक आपण वेगळे वेगळे घेतले आहेत. त्यांच्यावर मी नेक्स्ट व्हिडिओ बनवेन. धन्यवाद. जय हिंद, जय जवान, जय किसान.
आपल्याला फवारणी करण्यासाठी फक्त आपल्याला एक बटन दाबायचं आहे. हे दाबल्यानंतर आपलं ऑटोमॅटिक रोटावेटर चालू होणार मागं, त्याच्यावरच हा जे आहे चालत असतो. आणि हे दाबण्याच्या अगोदर आपल्याला तिथं हे पी टी ऑन करावं लागणार. आता हे चालू झालेलं आहे. तुम्ही बघू शकता.